किड्स वेअरचं जर तुमचं शॉप असेल तर शॉपमध्ये जर तुम्ही हे कलेक्शन जर नाही ठेवलं तर खूप नुकसान होणार आहे. असं कुठलं कलेक्शन आहे जे किड्स वेअर मध्ये तुम्ही आपल्या दुकानात ऍड केलेलं नाहीये किंवा दुकानात तुम्ही ते कलेक्शन ठेवलेलं नाहीये? तर मंडळी आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, कारण लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे. तर लग्नाच्या सीझन मध्ये जेवढे मोठ्यांचे कपडे विक्री होतात ते तेवढेच लहान मुलांचे सुद्धा कपडे विक्री होतात. चला असं कुठलं कलेक्शनची गोष्ट करत आहे मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी चला आपण कलेक्शन बघूया. पहिले तुम्ही बघून घ्या, यामध्ये गर्ल्स म्हणजे लहान मुलींचे कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला fancy party wear wedding special तुम्हाला खूप सुंदर शरारा गरारा याचं पॅटर्न तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला हे सुंदरसं छानपैकी कॉन्सेप्ट याचं मिळणार आहे गर्ल्सचं, म्हणजे की यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसे आणि छान कलेक्शन लहान मुलींमध्ये मिळत असतात. जसं तुम्ही बघा यामध्ये चेक करू शकता, खूप सुंदर शरारा गराराचा पॅटर्न यामध्ये दिलेला आहे. बॅक साईडला सुद्धा सिंपल सोबर फ्लेअर आहे आणि त्यावर सिक्वेन्सचं काम तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये चार सहा आठचं सेट असतं आणि यामध्ये तुम्हाला साइजेस टोटल घ्यायचे असतात. आता तुम्ही म्हणाल मॅडम जबरदस्ती का? अहो नाही, बघा जबरदस्ती करण्याचा विषय नाहीये. जर तुम्ही जर व्यवसाय करण्याचं डोक्यात ठरवलं असेल तर व्यवसायामध्ये बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये साईज आहे, कपडा आहे, व्हरायटीज आहे किंवा तुम्ही क्वालिटी कशी ठेवत आहात यावर सुद्धा आपला व्यवसाय डिपेंड करत असतो. त्यानंतर आपण बघूया ब्लॅक कलर मध्ये खूप सुंदर आणि छान बघू शकता वेस्टर्न टाईप आहे, म्हणजे की हाफ अँड हाफ डिझाईन्स यामध्ये बनवलेली आहे आणि खूपच सुंदर आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, मोठ्यांचे जेवढे विक्री होतात कपडे तेवढेच लहानांचे सुद्धा कपडे विक्री होत असतात. त्यामध्ये असं तुम्हाला फॅन्सी जे आहे एका साईडला सिक्वेन्स तुम्हाला हाफ डिझाईन बनवलेली आहे आणि यावर तुम्हाला शरारा पॅटर्न मिळणार आहे. हे बघून घ्या, शरारा पॅटर्न आहे आणि त्यावर तुम्हाला दुपट्टा जो आहे ना अटॅच केलेला आहे यामध्ये. हे पहा, स्कर्ट आहे, स्कर्ट वरती दुपट्टा त्याला अटॅच केलेला आहे, हा पायाचा दुपट्टा यामध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे असा साईडला टाकू शकते मुलगी. इतका सुंदर यामध्ये कॉन्सेप्ट बनवलेला आहे की तुम्हाला काय सांगू, म्हणजे की चांगल्यात चांगली मार्जिन सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, असं सुंदर जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला हे सुंदरसं कॉन्सेप्ट दिलेला आहे. सेट टू सेट तुम्हाला सर्व कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये मोठ्यांचे कपडे जास्त विकले जातात, तसेच लहानांचे सुद्धा जास्त विकले जातात, कारण आई वडील आपल्यापेक्षा आपल्या मुलांना जास्त महत्व देत असतात. त्यामध्ये आपण थोडा वेस्टर्न टाईप बघूया. वेस्टर्न मध्ये तुम्हाला या पद्धतीने मिळणार आहे. बघा आता बऱ्याच मुलींना कसं असतं, लहान मुलींना म्हणजे जास्त लहान असतात त्यांना हेवी कपडे आपण नाही घालू शकत, तर त्यांना असे काहीतरी आपण कपडे वेअर करू शकतो ज्यामध्ये तुम्हाला शॉर्ट्स अशी येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. तुम्ही चेक करू शकता, यामध्ये तुम्हाला प्रॉपर डिटेल्स आहे, कॅटलॉग वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी परिपूर्ण मिळत असतात. आणि हा Ajmera Fashion तुम्हाला सर्व कलेक्शन होलसेल मध्ये देतं. महत्वाची हीच तुमच्यासाठी गोष्ट आहे की होलसेल मध्ये जर आपण घेतलं तर आपल्याला स्वस्तामध्ये पडतं, म्हणजे की स्वस्तातली जी गोष्ट आहे ती आपल्याला चांगल्या चांगल्या रेंजमध्ये मिळत असते.
त्यानंतर आपण बघूया वेस्टर्न टाईप काहीतरी आपल्याला असं वेस्टर्न तुम्हाला या ठिकाणी शर्ट टाईप मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जीन्स मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे हे पण. या ठिकाणी वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये मी तुम्हाला चार पाच जी काही व्हरायटी दाखवली ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमध्ये मला कमेंट करा जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल की कलेक्शन आम्हाला घ्यायचे मॅम, किंवा आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, घरातून स्टार्ट करायचा आहे, बरेचसे काही तुमच्या मनात प्रश्न असतात, तर तुम्ही ते प्रश्न कमेंटमध्ये करा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जसं या साईडला आपण थोडं बघूया, या ठिकाणी जे आहे हँगिंग केलेलं आहे, म्हणजे या साईडला मुलींचं आहे, इकडे वेस्टर्न टाईप मुलींचे टी शर्ट वगैरे ठेवलेलं आहे आणि फ्रॉक पॅटर्न सुद्धा लावलेला आहे. असे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला तुमच्या दुकानात ऍड करायचे, कारण की येणाऱ्या सीझन कडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सीझन कडे लक्ष देतो तेव्हाच आपलं दुकान जास्तीत जास्त चालत असतं. आजचे जे थोडेफार कलेक्शन मी तुम्हाला दाखवले ते आवडलं असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.